नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत puranpoli, ती सुद्धा अगदी 2 पद्धतीने. जे नवशिकाऊ असतील ना त्यांना सुद्धा अगदी व्यवस्थितरित्या जमेल. ज्यांना हुंडा भरता येत नसेल तर हा व्हिडिओ पाहून तुम्ही नक्की तो करू शकता. तर चला पटकन या रेसिपीला सुरुवात करायची. तर सगळ्यात अगोदर मी इथे घेतली चण्याची डाळ. ही चण्याची डाळ अगदी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून मी 4 तास भिजवली होती. चण्याची डाळ अशा प्रकारे फुटली गेली म्हणजे समजायचं की आपलं डाळ अगदी छान भिजली गेली. आता काय करायचं, या ठिकाणी मी इथे कुकरमध्ये डाळ शिजवणार आहे. जर हवं असेल तुम्ही पातेल्यात सुद्धा शिजवलं तरी हरकत नाही. आणि हे जे पाणी मी तेच वापरणार आहे, कारण का अगोदर डाळ छान अशी धुवून घेतली होती. आता हे घातल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालायचे, तर पाणी किती घालायचं, तर पाणी मी इथे जेमतेमच जास्त घातलेलं नाही आहे. जर तुम्हाला कट याचा जास्त बनवायचा असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात घालून लगेच 2 शिट्ट्या घालून तुम्ही काढू शकता, म्हणजे तुमचा कटसाठी तुम्हाला डाळ अगदी जास्त पाणी निघेल. या ठिकाणी चवीपुरतं मीठ घालायचं आहे, जरासा अर्धा चमचा तेल घाला. तेलामुळे चण्याची डाळ आपली छान अशी आपली आतपर्यंत मस्त शिजते. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि पटकन आपण याला गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसवरती ठेवल्यानंतर तुमच्या कुकरमध्ये किती शिट्या होतात त्याप्रमाणे करा. तोपर्यंत आपण काय करूया, इथे पीठ मळून घेऊया. आता पीठ मळण्यासाठी मी काय केलं, इथे मी मैदा घेतला 1 वाटी आणि 1 वाटी घेतलं आहे मी गव्हाचं पीठ. या ठिकाणी तुम्ही गव्हाचं पीठ दोन्ही वाट्या घेऊ शकता किंवा दोन्ही वाट्या मैदा घेऊ शकता, ती तुमची चॉईस आहे, जर तुम्हाला आवडतं तसं घेऊ शकता. चवीपुरतं मीठ घालायचे आणि जराशी घालायची हळद. आता ही हळद आणि मीठ हे दोन्ही अगदी व्यवस्थित त्याला अगदी मिक्स करून घ्यायचं आहे, का हळद अगदी व्यवस्थित पूर्ण पिठाला लागली गेली पाहिजे. म्हणून अगोदर हाताने करायचे, मी अगोदर चमच्याने केले पण चमच्याने करणार नाही मी, हाताने पूर्ण अगदी चोळून चोळून त्याला अगदी छान असं अगदी आपण अशा प्रकारे करून घ्यायचे. आता हे सगळं झालं ना की नंतर ह्याच्यामध्ये टाकायचे आपण 1 चमचा असेल तर तेल टाकायचे. तेल टाकल्यामुळे काय होतं माहिती आहे का, हे जे आपलं पीठ आपण जेव्हा मळून घेतो ना तेव्हा ते अगदी मऊ लुसलुशीतही होतं. आणि तुम्हाला आणखीन दुसरी पद्धत एक दाखवीन पुढे, अगदी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे तुम्हाला. आता या ठिकाणी पूर्ण अगदी तेल टाकल्यानंतर पुन्हा त्याला चांगलं हाताने चोळून चोळून अगोदर घ्यायचं. अशा प्रकारेच करायचं आहे. म्हणजे पीठ मळण्याची एक अशी छान पद्धत आहे की याच्यामुळे आपली पोळी ना अगदी मस्त होते. आता हे सगळं अगदी आपण अगदी व्यवस्थित तेल अगदी लावून घेतलं, म्हणजे चोळून घेतलं, पटकन पाणी टाकायचं आणि हे पीठ आपण मळून घ्यायचं. आता पाणी टाकल्यानंतर पाणी ते जास्त झालं तरी काही हरकत नाही आहे, पण जेमतेमच आपण गव्हाचं पीठ कसं मळलं जातं त्याचप्रमाणे आपण करायचं.
आपलं छान असं मळलं गेले. बस या स्टेजवरती आपण थांबायचं आहे. आणि आता काय करायचं माहिती आहे का, एखादा तुमच्याकडे असा कपडा, कोणताही कपडा घ्या, त्याला ओला करायचं, रुमाली असलं तरी चालेल, आणि असा पातळसा घ्यायचा आणि ओला करून त्याला अगदी त्याच्यामध्ये पीठ आपण अगदी त्याला घालायचं आणि झाकून अर्धा तास ठेवायचं. आता इथे आपण चण्याची डाळ बघा, अगदी माझ्या 3 शिट्या झाल्या, कुकर थंड झाला होता, नंतर मी त्याला अगदी खोलले तर चण्याची डाळ अगदी छान अशी आपली शिजली गेली. तुम्ही कुकरचं झाकणही पाहिलं असेल, तेल टाकल्यामुळे वरतीसुद्धा जरासुद्धा आलं नाही, अगदी व्यवस्थित आणि पाण्याचंही प्रमाण कमी असल्यामुळे कुकरही खराब झालेलं नाही आहे. आणि आता ही चण्याची डाळीतलं आपलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता काढण्यासाठी इथे मी खाली एक असं असं भांडं ठेवले आणि त्याच्यावरती जाळी अशी ठेवून आणि त्याच्यामध्ये आपण डाळ टाकायची. जितकं पाणी निघेल ना तितकं अगदी चांगलं अगदी व्यवस्थित पाणी निघू द्या. आणि असं जितकं म्हणजे पाणी निघाल्यामुळे काय होतं, आपल्याला पुढे puran करताना अगदी सुकायला लगेच आपलं होतं. जास्त पाण्याचं प्रमाण असेल तर मात्र ते पीठ सुकायला आपल्याला जास्त वेळ लागतो, puran व्हायला म्हणजे वेळ लागतो. सगळं पाणी आपण काढून घेतलं आहे आणि आता आपण त्याच कुकरमध्ये पुन्हा आपण ते puran करायला घ्यायचं. त्याच कुकरमध्ये हे मी डाळ सगळी टाकलेली आहे आणि टाकल्यानंतर काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर या डाळीला अगदी एकजीव करण्यासाठी स्मॅशर घ्यायचा आणि त्याला अगदी स्मॅशरने स्मॅश करायचं. अशा प्रकारे केल्यामुळे काय होतं, चण्याची डाळ अगदी फुटली जाते आणि अगदी एकजीव होते. आता ही एकजीव अशी झाली ना की पटकन आपण सगळी डाळ फोडून घेतल्यामुळे काय puran तुमचं पटकनही बनेल आणि पाणी जास्त नसल्यामुळे ते सुद्धा लगेच बनतं. ही सुद्धा दुसरी एक टिप्स आहे. कुकर उचलायचं आहे, गॅसवरती ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण घालायचं आहे गूळ. गुळाचं प्रमाण, सगळ्यांचं प्रमाण तुम्हाला मी अगदी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन देईन. हेच प्रमाणाने तुम्ही puranpoli करा, अगदी तुमची परफेक्ट puranpoli बनणार आहे. आता हे झालं की नंतर आपण त्याच्यामध्ये मी टाकलं इथे वेलची पूड टाकली. तुम्ही हवं असल्यास सुंठाचा पावडरसुद्धा टाकू शकता किंवा जायफळची पूड टाकली तरी हरकत नाही, तुम्हाला जे आवडतं ते टाकू शकता. या ठिकाणी टाकल्यानंतर चांगलं अगदी गूळ वेलची अगदी छान असं आपण व्यवस्थित त्याला परतत राहायचं आहे. अशा प्रकारे परत इतकं परतायचं की अगदी डाळ सुकली गेली पाहिजे, पाणी सगळं त्याचं निघून गेलं पाहिजे. हे करता करता आपली चण्याची डाळ अगदी म्हणजे पूर्ण आपलं छान असं मस्त असं झालेलं आहे. आम्ही स्पॅच्युलाने केलं होतं, काय होतं स्पॅच्युलाने केल्यामुळे सगळं अगदी व्यवस्थित निघून येतो आणि आवाजही होत नाही पळीमुळे. तर असं झालं की आता या पळीने मी तुम्हाला करून दाखवते. या पळीमध्ये आता ह्या पुरणामध्ये जर पळी आपली उभी राहिली म्हणजे आपलं puran अगदी परफेक्ट झालं आहे. पहा अगदी म्हणजे आपलं puran परफेक्ट झालं आहे. ह्याला बाजूला ठेवायचं आहे, याला थोडं थंड व्हायला द्यायचं. थंड 2 मिनटे मी थंड व्हायला दिलं आणि आता पटकन याला इथे मी आता या ठिकाणी मात्र puran चाळताना कसं चाळायचं, बऱ्याच जणांकडे जाळी नसते किंवा puran यंत्र असते, तर या प्रकारची छोटी जाळी तर असतेच. यामध्ये घालायचं, एखादी वाटी किंवा पेला घ्यायचा आणि अशा प्रकारे करायचं. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, तुम्हाला काही नवीन वगैरे जाळी आणण्याची गरज नाही किंवा puran यंत्र आणण्याची गरज नाही. बऱ्याच जणांकडे वरवंटा पाटा वगैरे नसतो, मिक्सरमध्ये करताना जरा जोर येतो, तर ते नाही केलं तरी हरकत नाही. अशा प्रकारे करायचं, पटकन पुरण आपलं छान असं अगदी व्यवस्थितरित्या निघतं. पाहिलं अगदी व्यवस्थित तुम्हाला दाखवली आहे मी वरती उचलून, आणि करताना अगदी तो पेला अगदी व्यवस्थित साफ होतो, काही निघत नाही. आणि जास्त सुद्धा अगदी बघा किती छान असं आपलं सगळं पूर्ण अगदी व्यवस्थित निघून गेलं. मी याच प्रकारे याच जाळीने करणार आहे, कारण का मला इथे सोपं वाटतंय. माझ्याकडे मोठी जाळीसुद्धा आहे, ती तुम्हाला मी दाखवते, पण मी याच्यानेच करण्यात तुम्हाला दाखवलं की बऱ्याच जणांकडे जे नवीन असतात त्यांनी अगदी जेव्हा नवीन घरात जातात त्यांच्याकडे पटकनकडे सगळीच वस्तू असते अशी नाही. या प्रकारची जाळी असली तरी मी वापरणार नाही, मी त्याच्यानेच केलेलं आहे. आणि याप्रमाणे सगळं आपण पूर्ण अगोदर करून घ्यायचं आहे. आपलं मस्त असं छान असं अगदी व्यवस्थित अगदी चाळून झालंय. तुम्हाला हातात घेऊनही दाखवते किती गोळा अगदी चिकटसुद्धा नाही, अगदी व्यवस्थित सुकला गेलाय. अशा प्रकारे झालं ना की हुंडा भरताना आपल्याला त्रास होत नाही. आता अशा प्रकारे तुम्हाला गोळा करूनही दाखवते, बघा किती मस्त झाले. हवं असल्यास सगळे गोळे तुम्ही अशा प्रकारे करून घ्यायचे, पण मात्र मोठे करायचे. पिठाचा गोळा आपण लहान प्रमाणात करणार आहोत. आता हे सगळं झालं तर आता पिठाकडे वळूया की पीठ कसं झालंय ते बघूया. पीठ या आपण ज्या ओल्या कपड्यामध्ये बांधल्यामुळे काय होतं, पीठ अगदी मऊ आणि छान असं होतं, आपल्याला जास्त मळावं लागत नाही. बघितलं किती मस्त असं मऊ अगदी लुसलुशीत झालेलं आहे. आताच ते एवढं छान झालेलं असतं. फक्त त्याला आणखीन थोडंसं करण्यासाठी काय करायचं, थोडंसं तेल टाकायचं. 1 चमचाचं तेल टाका. तेल टाकून तुम्हाला जास्त मळायची गरज नाहीये, फक्त ते तेल आतमध्ये म्हणजे अगदी शोषून घ्यावं म्हणून थोडंसं त्या पिठाला अगदी तुम्ही अशा प्रकारे जरासं मळून घ्यायचं, बस. जास्त जोर वगैरे द्यायचा काही गरज नाही. जितकं ते मऊ लुसलुशीत होईल ना तितकं तुम्हाला पोळी लाटताना त्रास जरासुद्धा होणार नाही. पाहिलं आपली पोळी, आपलं हे पीठ किती मस्त लुसलुशीत झालेलं आहे. तर पटकन आपण आता puranpoli बनवायला सुरुवात करायची. आता या पिठाचा गोळा मात्र घेताना लहान घ्यायचा. पिठाचा गोळा लहान घ्यायचा आणि पुरणाचा गोळा मोठा घ्यायचा. त्याच्यामुळे काय होतं, puranpoli अगदी मस्त लागते. असं होत नाहीये की पुरणात तुम्ही ह्याचा मोठा घेतला आणि ते लहान घेतलं तर मात्र चांगली बिलकुल लागत नाही. आता या ठिकाणी तुम्हाला मी दोन्ही दाखवले बघा, या लहान गोळा घेतलाय आणि तो मोठा घेतलाय. आता पहिली पद्धत तुम्हाला दाखवते की आपण कसं करायचं, हुंडा कसा भरायचा.
बऱ्याच जणांना हुंडा भरताना वाटी करता येत नाही, कारण ते पातळ झालेलं असतं. तर काय करायचं, हाताच्या तळावरती अशा प्रकारे आपण ठेवायचं आणि असं फक्त दाबत दाबत पसरत पसरत आपण करायचं. फक्त पसरण्याचं काम करायचं. ही अगदी साधी सोपी पद्धत आहे, कोणालाही जमेल, काहीही त्रास होणार नाही. आणि अशा प्रकारे जर तुम्ही पीठ मळून घेतलं ना तर नक्की जमेल. आता पुरणाचा गोळा त्याच्यावरती ठेवायचा आणि अशा प्रकारे फक्त पिठाचा आपण पीठ वरती काढत राहायचं, बस एवढंच करायचंय. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपला हुंडा भरला जातो. आता हे झालं की थोडंसं हाताच्या दोन्ही हाताने गोळा असा करून मग थोडासा पोळपाटावर ठेवायचं आणि जरासं त्याला दाबून घ्यायचं. अशा प्रकारे जरा पसरवायचं. पसरवल्यामुळे काय होतं, puran सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित तिला सगळ्या बाजूने पसरतं. पसरल्यानंतर आता इथे आपण पीठ लावायचं. आता पीठ मी काय केलं, मी मैदाच घेतलेलं आहे, मैदाच लावायला घेतलं आहे. जर तुम्ही हवं असल्यास जो ते तुम्ही पीठ घेणार ते घ्या, नाही तर अगदी त्या ठिकाणी तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं ना तर तुम्हाला पोळी लाटताना अगदी अगदी सोपं जाईल. मैद्यामध्ये सुद्धा होतं. आता या ठिकाणी मी पोळपाटावरच करणार आहे. जर तुम्हाला पोळपाटावर जमत नसेल तर तुम्ही एखादे कागद किंवा बटर पेपर घेऊ शकता. पण याप्रमाणे ज्याप्रमाणे तुम्हाला मी दाखवलं ना तर तुम्हाला कशाचीही गरज पडणार नाहीये. अगदी व्यवस्थितरित्या तुम्ही पोळपाटावर करू शकता. फक्त एवढंच करायचं की हलक्या हाताने लाटणी फिरवायची आणि ती खालच्या दिशेने फिरवायची, म्हणजे आपली पोळी अगदी व्यवस्थित लाटली जाते. आता पाहिलं आपली मस्त अशी आपली पोळी लाटली गेली. तवा मी गरम करायला अगदी हळूवार ठेवलेलाच आहे. पटकन आपण तव्यावरती टाकायचं आहे. पोळी आपली छान अशी लाटली गेलेली आहे. तव्यावरती मी ही पोळी टाकली. आता काय करायचं, तव्यावरती पोळी टाकतात पटकन तुम्ही त्याला उलथाना लावायचं नाही. काय करायचं, 2 सेकंद थांबायचं. थोडंसं त्याला आपण जरासं त्याला अगदी खालून बघायचं की आपलं ते खालून आपलं भाजलं गेले की नाही आपली पोळी. जर तुम्हाला वाटलं की थोडीशी भाजली गेली तर पुन्हा त्याला उलट करायची. पुन्हा त्याला 2-3 सेकंद थांबायचे. 2-3 सेकंद थांबल्यानंतर थोडं खालूनही त्याला भाजू द्यायचे. असं वाटलं की ती भाजली गेली की पटकन पुन्हा त्याला काय करायचं, 2-3 सेकंडनी आपण जरासं दाबून घ्यायचं आणि पटकन त्याला पुन्हा उलट करायचे. आता उलट केली की तुम्ही आपणच आपोआपच पहा, अशा प्रकारे केल्यामुळे काय होतं, व्यवस्थितरित्या आपली पोळी अगदी टम्म अशी मस्त फुगली जाते. पाहिलं काही करावं लागलं नाही, व्यवस्थितरित्या फुगली गेली. तेव्हाच काय करायचं, तूप किंवा तेल जे तुम्हाला हवं असेल ते सोडा, पण तुपाने जरा छान लागते. आणि बघितली किती मस्त अशी टम्म फुगली, तर मी उलट केली आहे आणि झाली. आता ही आपली पोळी छान अशी आपली रेडी झाली नाही. थोडंसं तूप आणखीन टाकलं की पटकन तिला काढायचं आहे. काढताना मात्र काय करा, एखादा कुठली जाळी वगैरे असेल किंवा टोपली असेल तर त्याच्यावरती तुम्ही घालू शकता. ठिकाणी तुम्हाला मी दुसरी पद्धत दाखवते. एखादा पिठाचा गोळा पुन्हा घ्यायचा, पीठ लावायचं त्याला. पीठ लावल्यानंतर आता इथे वाटी वगैरे हातावर जे काही करायचं नाही, फक्त लाटायचं आहे. इथे जितकं तुम्हाला थोडंसं मोठं होत असेल ना तितकं लाटून घ्या. एवढ्यावर जास्त पण मोठी एकदम चपाती करायची नाही, थोडीशी मी ज्याप्रमाणे दाखवली तेवढी करायची. आणि नंतर पुरणाचा गोळा घ्यायचा. आपण ज्या करंजीला कसं करतो त्याप्रमाणे आपण त्याचप्रमाणे आपण इथे करायचे. अशा प्रमाणे केल्यानंतर हा जो गोळा आहे ना त्याच गोलाकाराची तुमच्याकडे जर वाटी असेल ना तर तुम्हाला आणखीन सोपं जाईल. माझी जरा वाटी थोडीशी मोठी होती, ती जरा माझी मोठी होती, पण लहान असेल तर तुम्हाला आणखीन बरं, आणखीन सोपं जाईल. अशा प्रकारे दाबायचं, जे बाजूचं पीठ बाजूला करायचं आणि काय करायचं, ही जे आता माझी मोठी वाटी असल्यामुळे थोडंसं मला दाबावं लागलंय, तुम्हाला ते सुद्धा करावं लागणार नाहीये. अगदी थोडंसं हलक्या हाताने दाबून घ्यायचं. बघितलं तरीसुद्धा ते पीठ म्हणजे काय होतं, आतमधलं जे puran आहे ते सगळं पिठाला अगदी व्यवस्थित पुरापूर जातं. आता हे केल्यानंतर आपण काय करणार, पीठ आपण लावून घ्यायचं, सुकं पीठ घालून घ्यायचं, लावून घ्यायचं आणि नंतर आपण लाटायचे. लाटताना तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे अगदी हलक्या हाताने अगदी मस्त अशी लाटून घ्यायची, तुम्हाला कशाचीच गरज पडणार नाही. मस्त अगदी पुरणापोळी बनते. अगदी साधी सोपी पद्धत, जो नवशिकाऊ असतील त्यांना सुद्धा जमत नसेल ना तरी सुद्धा जमेल. कुठेही आपली पोळी फाटणार नाही, काहीही होणार नाही. आता बघितलं, ही आपली मस्त अशी पोळी लाटली गेली, तर आपण तिला भाजून घ्यायचे. आणि मी पोळी टाकली आहे आणि बघा आता उलटून घेतली आहे. 2 सेकंद ज्याप्रमाणे सांगितलं त्याचप्रमाणे इथे सुद्धा तसंच करायचे. ही सुद्धा पोळी अगदी मस्त टम्म अगदी छान फुगली जाते. ज्याप्रमाणे केलं होतं अगोदर त्याचप्रमाणे करायचे. फक्त तुम्हाला मी पटकन ती अगोदरच घातली आणि ही सुद्धा काहीही चुकत नाहीये. म्हणजे तुम्ही कोणती पद्धत वापरू शकता. या पद्धतीने जर तुम्हाला सोपं वाटतं तर करू शकता आणि अगोदर तुम्हाला दाखवले त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. आपल्या पोळ्या अगदी मस्त लुसलुशीत आणि अगदी नरम बनतात. 4 दिवस जरी ठेवल्या ना तरी खराब होत नाहीत आणि अगदी तशाच नरम राहतात. तुम्हाला पाहिले आपल्या पुरणपोळ्या अगदी मस्त झालेल्या आहेत आणि आपण पटकन काढून त्याला सर्व करायचं आहे. मात्र गरम गरम काढताना पटकन ताटात काढायचं नाही, एखाद्या टोपलीमध्ये किंवा एखाद्या जाळीवरती ठेवायचं. जराशी हवा जाऊ द्यायची, थोडीशी हवा गेली की नंतर आपण त्याला प्लेटमध्ये काढायचं, म्हणजे ताटामध्ये काढायचं. आता हे सगळे आम्ही ताटामध्ये काढले आहेत. पहा, मी तुम्हाला हाताने दाबूनही दाखवते किती नरम झाल्या होत्या आणि तुम्हाला त्याच्या आतमध्ये puran आहे की नाही ते सुद्धा दाखवते. हे पूर्ण तुम्हाला कापून करूनही दाखवले बघा, पूर्ण अगदी मस्त पुरेपूर झालेलं आहे. अशाच प्रकारची पुरणपोळी करा. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.